मला तुम्ही अशी तशी समजू नका, मी दुसऱ्यांसारखी नाही.
काय करशील तू?
हो ऐका ना, असं उदास नका ना राहू. तुम्हाला माहित आहे ना मी तुम्हाला उदास नाही बघू शकत. झाली चुकी, चुकून सुटला हात, माफ करा. हसा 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 ना यार, प्लीज हसा. शिस्तीच सांगता हसा, नाहीतर एक फटक्यात डोका भरीन. तुम्हाला माहित आहे ना तुमचा उदास तोंड बघवत नाही मला.
चुटकी, आपण कुठं चालला?
लग्नाला फुकट जेवायला.
हो, आपल्या लग्नाला 5 वर्ष झाली, मी तुम्हाला काही गिफ्टच दिला नाही. बोला, तुम्हाला काय गिफ्ट देऊ?
BMW.
हो, मला नाही वाटत मी आता वाचन.
अरे नको टेन्शन घ्या, होशील बरी घे, नको टेन्शन घ्या.
नाही हो, नाही वाचणार मी.
अगं होशील घे बरी, मी सांगतो ना, तू होशील बरी.
तुमचं काय आहे, तुम्ही कराल दुसरा लगीन.
अरे मी नाही करणार, नाही करणार मी दुसरा लगीन.
त्याच्यानंतर माझ्या सगळ्या साड्या पण तिला देऊन टाकाल ना? हो ना?
अरे यार, ती साड्या नाही घालत, ती एवढ्या चड्ड्या घालते, चड्ड्या स्कर्ट.
हो, 1 एप्रिलच्या दिवशी जरा वाचून राहा.
मला कोणीच एप्रिल फुल नाही बनवू शकत.
का?
ह्यो काम माझ्या सासूरवाडीवालं पहिलेच करून बसलं.
हो घ्या, मी तुमच्यासाठी बोंबील बटाटा बनवलाय, कसा आहे सांगा.
घनकेत बोंबील, एक नंबर आहेत बोंबील, मस्त झालं.